बघा, चौदा कामगार दहा टेबल पाच दिवसात तयार करतात. दहा कामगारांनी काम सुरू केलं आणि एक कामगार त्यांना पाचव्या दिवशी येऊन मिळाला, तर बारा टेबल तयार करण्यासाठी त्यांना किती दिवस लागतील? प्रश्न सोडायचा कसा? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. गणित म्हणते चौदा कामगार दहा टेबल पाच दिवसात तयार करतात. टेबलांची संख्या किती? लक्ष द्या, टेबलांची संख्या टेबलांची संख्या लेकरांनो दहा. आणि इथे एक प्रश्न आम्ही आमच्या मनाशी असा विचारायचा की कामगारांच्या कामगारांच्या दिवसांची संख्या किती? कामगारांच्या दिवसांची संख्या किती? चौदा कामगार आणि पाच दिवसात दहा टेबल तयार करत आहेत. कामगारांच्या दिवसांची संख्या किती हा प्रश्न, तेव्हा चौदा आणि पाच यांचा गुणाकार, अर्थात चौदा पंच सत्तर दिवस हे उत्तर प्राप्त होते. आता एक आणखी प्रश्न असा मनाशी विचारा की प्रतिदिन प्रत्येक कामगाराची कार्यक्षमता काय? प्रतिदिन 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 प्रत्येक कामगाराची प्रत्येक कामगाराची कार्यक्षमता काय हा प्रश्न, आणि त्याचं उत्तर काढायचं कसं सर? तर टेबल दहा बनवत आहेत आणि बनवण्यासाठी लागणाऱ्या दिवसांची संख्या सत्तर आहे. अशा पद्धतीची मांडणी करा. हा भाग एक छेद सात न जातो, म्हणजे प्रतिदिन प्रत्येक कामगाराची कार्यक्षमता काय सर? एक छेद सात. गणिताच्या उत्तराप्रत पावलं टाकायचे कसे? गणित इथून वाचा. दहा कामगारांनी काम सुरू केलं. किती कामगारांनी काम सुरू केलं? दहा कामगारांनी. आणि एक कामगार त्यांना पाचव्या दिवशी येऊन मिळाला. मिळू द्या, कितव्या दिवशी येऊन मिळाला? पाचव्या दिवशी. पण या दहा कामगारांचं चार दिवसाचं काम किती, हा प्रश्न पुन्हा एकदा आमच्या मनाशी की बाबा दहा कामगारांचं दहा कामगारांचं दहा कामगारांचं चार दिवसाचं काम, चार दिवसाचं काम किती, हा एक प्रश्न आम्ही आमच्या मनाला विचारायचं. दहा कामगार आहेत आणि यांचं चार दिवसाचं काम किती, प्रतिदिन प्रत्येक कामगाराची कार्यक्षमता एक छेद सात इथं गुणीला घ्या, लक्ष द्या, दहा चूक चाळीस एक चाळीस छेदस्थानी सात, हे दहा कामगाराचं चार दिवसाचं काम आम्हाला सापडते. आणखी एक प्रश्न की बाबा उर्वरित काम किती, काम उरलं किती. आता हे उरलेलं काम काढायचं कसं? हे झालं दहा कामगारांचं चार दिवसाचं काम. उरलेलं काम काढायचं कसं? एकूण टेबल बनवायचे बारा, म्हणून हे बारा संख्या इथं मांडा, वजा आहे या दहा कामगारांचं चार दिवसाचं काम, वजा स्वरूपात घ्या, हा पूर्णांक युक्त अपूर्णांक बनला. याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणा, वजा असेल अंश वजा करा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, म्हणजे बारी साती चौऱ्याऐंशी आणि वजा चाळीस छेदस्थानी सात, याचा अर्थ असा की अंशातील वजाबाकी चौवेचाळीस छेदस्थानी सात, हे आहे लेकरांनो उर्वरित काम. आता हे उरलेलं काम इथं मांडा, चौवेचाळीस छेदस्थानी सात. पूर्वीचे कामगार दहा, पाचव्या दिवशी एक कामगार नव्यानं येऊन मिळाला, म्हणजे एकूण कामगारांची संख्या किती झाली अकरा. दुसऱ्या राशीतील आम्हाला दिवस काढायचे म्हणून डी टू आणि सोबत प्रतिदिन प्रत्येक कामगाराची ही कार्यक्षमता एक छेद सात गुणीला घ्या. आता चौवेचाळीस छेदस्थानी सात बराबर अकरा एक अकरा, त्याच्यासोबत डी टू छेदस्थानी सात. लेकरांनो चौवेचाळीस छेदस्थानी सात कड येताना हा अपूर्णांक गुणाकार व्यस्त स्वरूपात मांडा, समोर दुसऱ्या राशीतील डी. आता सातला सात कटले आणि अकरा चूक चौवेचाळीस झाले, म्हणजे चार दिवस ही दुसऱ्या राशीतील दिवसांची संख्या, म्हणजे उर्वरित काम करण्यासाठी त्या कामगारांना लागणाऱ्या दिवसांची संख्या चार. आणि या दहा कामगाराचं चार दिवसाचं हे एक काम, म्हणजे तुमच्या प्रश्नाचं उत्तर काय? आता आम्ही उत्तराकडे जाऊ. उर्वरित कामास लागलेले दिवस किती? चार दिवस. हे चार दिवस उत्तर म्हणजे या उर्वरित कामासाठी लागलेले दिवस आहे. आता दहा कामगारांचं चार दिवसाचं हे काम म्हणजे पूर्वीचं काम, पूर्वीचं काम चार दिवसाचं. तुमच्या प्रश्नाचं उत्तर काय तर ही बेरीज चार आणि चार आठ दिवस. लेकरांनो, हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अर्थात बारा टेबल तयार करण्यासाठी त्यांना किती दिवस लागतील? आठ दिवस. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त व्हावं, पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं. सोबत गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या विविध समस्या तुम्हाला विचारता याव्यात करिता माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.